मी काही पद घाते ऑलरेडी वेळ झालेला आहे एक छोटंसं गाणं गातोय जी काही सध्या आपण पाहतोय दोन वर्षाचं लेकरू हे नाही चार वर्षाची मुलगी नाही यांची विचारधारा कोणती असेल यांच्यातला डी एन ए कोणता असेल यांच्यातला आर एन ए कोणता असेल तो परमेश्वराला पाहू मात्र आपल्या हातात एकच आहे त्या ज्या ज्या आया बहिणी आमच्या सोडून आम्हाला गेल्या त्यांना ही श्रद्धांजली आणि ज्या ज्या मुलगा भासल्यात त्यांच्या वाट्याला आमच्या लेखीबाईच्या वाट्याला असलं काहीतरी बाप नको असलं काहीतरी वाईट नको हे गाणं या तुलाच्या साजात दोन वेळी गातो आणि बाकी संपतो रोज रोज सोस नाही सोस नाही अर्थ तिची काळी रोज रोज सोस नाही सोस नाही अर्थ